हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज बघा ना, दिवसभर कडक ऊन पडलं होतं. दिवस मावळायला गेला की आभाळ आले सगळीकडनं भरून. हे असंच चालू झाले खूप दिवस झालं. एकतर बारीक पावसांचे दिवस होते, त्या टायमाला पाऊस काही पडला नाही आणि आता मोठे मोठे पावसांचे दिवस चालू झाले तर दिवसभर कडक ऊन पडते आणि रात्रभर मूर पाऊस पडतोय. मूर पाऊस म्हणजे माहिती आहे का, बारीक पाऊस चालू असतो रात्रीच्याला. 2-3 तास मूर पाऊस झाला की सगळ्या रानात चिखल होऊन जातोय. तर असं आहे सगळं. आणि आता सगळीकडनं आभाळ आले. जरा वैरण उशिराच केली होती, मग सगळी वैरण खायची होईपर्यंत म्हटलं राहू दे जरा आता झाडाखालीच गुरं. तर आता आभाळ आले सगळीकडनं, म्हटलं लवकर गुरं इकडं बांधून घेऊन लवकर धारा पाणी झालं म्हणजे शेडमध्ये आतमध्ये बांधलं ना की बिनगोर होऊन जातं. नाहीतर रात्रीच्यालाच उठा, परत ती गुरं सोडा इथली अंगणातली, परत शेडमध्ये न्या, जरा झंझटच असते. म्हणून मग आज म्हटलं लवकरच धारा काढायला येतील आणि बांधायला येतील तिकडं गुरं नेऊन. म्हणून ही गडबड चालू आहे सगळी लगबग. आभाळ आलं की असं घाबरावं लागतंय आभाळाला. ती कालवडून गाय आणून बांधता का? मी तिथं शेण उचलून टाकते.
राहू दे. बांधतो मी.
रात्रीचं उठायचं आणि गुरं बांधायचं काय नाही हो, पण ती डोळं चुळत चुळत उठा, ती इकडं गुरं आणून बांधा, झोपमोड होती. परत ती पावसामध्ये भिजलं की अंग बोलं झाल्यावर परत झोप लागत नाही कवर बी. त्यापेक्षा आवशीच गुरं आणून बांधली का नाही शेडमध्ये, म्हणजे मग सकाळपर्यंत बिनगोर राहते, मध्येच उठावं लागत नाही. तर इकडं सकाळी जरा उशिरा गुरं काढली होती, झाडलोट झाल्याच्या नंतर शेण पडलेलं होतं, ते उचललंच नव्हतं मी. मग आता म्हणलं उचलून टाकावं. दिवसा पाऊस आला ना तर दिवसा इकडची तिकडं गुरं सोडबांध करता येतं, धावपळ करता येते, काय उघडं वागडं असलं तर झाकून पाकून ठेवता येतं, म्हणजे सरपान काटूक हे असलं काय असलं तर. पण रात्रीच्याला पाऊस आल्यावर काहीच करता येत नाही. म्हणून मग हे दिवस मावळायच्या आधी जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत उजेडात ही सगळी कामं झाली म्हणजे बरं. आणि हे असं शेणबिन असल्यावर शेडमध्ये त्याच्यावरच गुरं आणून बांधायची, मग ती सगळी किचकिच होऊन जाते, ती गुरांची मुतारी परत ती शेण. मग त्यापेक्षा ही सुकं आहे तोपर्यंत काढून घेतलं ना की मग जरा बरं असतं. तर काय आता झालेली शेण उचलून तर झालेलं आहे, काय थोडंसं शेण होतं उचलून टाकायचं, मग ती तर झालेलं आहे, आता उचलून टाकायचं. तोपर्यंत चौधरी साहेबांना म्हणलं आल्याबरोबर पाणी विचारलं नाही काय नाही, म्हणलं तेवढी गुरं बांधून घ्यावं इकडं, कारण दिवस मावळायला गेला की घरातली कामं बाहेरची कामं जरा गोंधळच होऊन जातो. मग म्हणलं आलेत येत लवकर तर आता घ्या तेवढी गुरं बांधून, आणि मी गेली शेण उचलायला.
अजून एक कागद होता की.
चाव चाव बाळीला चाव. बघा बरं, दोघांनी डोक्यानं पटकन काम केलं म्हणून झालं ना सोपं, नाहीतर आता ही टिपका चालू झालाय, मला पण भिजावं लागलं असतं आणि चौधरी साहेबांना पण भिजावं लागलं असतं. मग ही म्हणून अशी आयडिया करावी लागते अशी. दिवसभर कडक ऊन होतं आणि संध्याकाळ झालं की हा टिपका चालू होतो. तुमच्याकडे कसा पाऊस आहे सध्याला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि भुरभुर भुरभुर चालू आहे बघा, हवा पण सोबतच पाऊस पण सोबतच आहे.
काय नाही, झाडू मारून घेते तिथं. झाडू मारते, चहा पिऊ, मग झाडा काढू.
चौधरी साहेब आमचे बिचारे कधी रुसत नाहीत, मला आल्यावर पाणी विचारलं नाही, मला आल्यावर चहा विचारला नाही म्हणून. तेवढा एक लय शांत स्वभाव आहे बरं का.
कौतुक करण्यासारखा. <laughs> कधीच म्हणत नाहीत की मला तू आल्यावर पाणी दिलंच नाही, दिलं नाहीस, किंवा मग मला चहा ठेवलं नाहीस तू. जसं असेल तसं असेल. त्यांना पण माहिती आहे ना हिच्या एकटीच्या मागं कामं असतात घरातली बाहेरची सगळी. आणि हो, ही जाळी जी तुम्हाला दिसते ना, तर ती सश्यांची जाळी जी आहे ना, आता पाऊस लागल्यापासून शेडमध्ये गुरं बांधायला लागतात. तसं तर दोन गाया कमी केल्यापासून नाही बरं का एवढी अडचण होत, पण ते एवढ्या गाया शेडमध्ये बसत नव्हत्या. मग ते सश्यांची जाळी ना तिकडं ते हे व्हायचं, पावसाची वसारी लागायची तिकडं. आणि मग ते तिकडून इकडं घरात आणून सोडायचे, रात्रीच्याला घरात आणून सोडत असते ससे. दिवसभर जाळीत कधी असतात कधी सोडलेले असतात, म्हणजे जसं मला मॅनेज होईल तसं.
ठेवू कुठं?
आणि सश्यांचं काय झालं, ते ससा एकदम भित्रा प्राणी असतो ना, ते पकडायला गेल्यावर पण त्यांच्या मागं लय पळायला लागतं. त्यामुळे मी आता त्यांच्या मागं पकडायला पण पळत नाही आणि त्यांना कोंडून पण ठेवत नाही. मग हे जाळीत असं मांडलं ना आणून की ते बरोबर हे करतात, त्यांना पाहिजे तेव्हा घरात जातात, पाहिजे तेव्हा जाळीत येऊन बसतात.
उठ की शेरू.
ते जरा सोपं वाटायला लागलं आणि छान वाटायला लागलं इथं जाळी आणून ठेवली ती.
उठ ना, उठ उठ.
शेरू शेरू इकडे चल.
तू तुला बोलवते, जा.
शेरू.
चुप चुप, जा की.
आता मार्के झाड होती मागणं ती होतं साईडला म्हणून.
बघितलं का कसा हट्टी, इतका आगाव आहे ना हा, जाम आगाव आहे. आणि दिवसभर रात्रभर ह्या ओट्यावरच बसलेला असतो, दिवस रात्र ते ओट्यावरनं तो हालतच नाही. मग ते दिवसभर त्याची केस वगैरे पडलेले असतात. मला अजून घरं झाडायची बाकी होती माझी, पण मी म्हणलं आधी ओटा झाडून घ्यावा, कारण मी चहा ठेवलेला आहे घरात. आणि ओट्यावर बसून आमचं जेवण, आमचं चहा पाणी, कुणी आलं गेलं तरी ओट्यावरच बसतो. घरापेक्षा कमी, घराचा कमी वापर होतो, पण आमचा ओट्याचा म्हणजे वरांड्याचा जास्त वापर होतो. मग एवढ्या कचऱ्यात कसं बसणार ना खायला प्यायला माणूस. म्हणून म्हटलं चला आधी ओटा झाडून घेते, हा स्वच्छ जरा आजूबाजूला झालं ना की मग छान वाटतं. म्हणून मग म्हटलं नंतर निवांत बसून चहा पिता येईल. अजून धारा वगैरे काढायच्या बाकी होत्या, पण आता आलेच आहेत, थकून भागून आलेले असतात काम करून. मग काहीतरी थोडासा नाश्ता असला तर नाश्ता खातात, नसला तर मग चहा पाणी करून दिलं ना की मग थोडा पोटाला आराम मिळतो. कारण आमचं धारा वगैरे व्हायच्या, मग ती कोंबड्या कोंडायच्या, कुठं काय गुरं आतमध्ये बांधायची, ही जरा जास्तच वेळ जातो. तसं गुरं चौधरी साहेब बांधतात, मी एक अर्धीच गाय बांधू लागत असते त्यांना, नाहीतर मग चौधरी साहेबच गुरं आतमध्ये बांधतात. फक्त धार काढेपर्यंत बाहेर ना हलायचं नाही घरात. मग परत घरातच नादी लागत बसायचं स्वयंपाकाच्या, कुठं व्हिडिओ एडिटिंग कर, कुठं काय यूट्यूबवर काय बघायचं असेल मला तर ते बघत बस. मग हे एकदा धारा काढून झाल्या की माझी ती सुट्टी घरातल्या कामांसाठी असते.
तुम्ही चहा बरोबर खायला बिस्किट आणले? दाखवलंच नाही तिथे.
एक घरात ठेवले ह्यांना, एक माहिती ह्याची.
अण्णा सांड चाल नाही तर तिथं आणून देऊ चहा. तुम्ही कॅमेऱ्याच्या पुढे उभा राहत जाऊ नका हो. उठलाच उठलाच गडी, गड्याला कळलं. सुखाने तरी खाऊन देणार नाही हा.
लांब हे.
खारी आणू का त्याला टाकायला? खावा बिस्किट.
अरे खात नाही.
खातो ती खारी. थांबा आणते. खावा बिस्किट तुम्ही. ठीक आहे शेरू, तुला देते. चहामध्ये बुडवून टाकली ना की खारी खातो. ए थांब, मी देते तुला. हो ठीक आहे. आता खारी देऊ काय? खारी देऊ?
अरे राम.
द्या म्हणते ते, द्या.
आपण आणलो 2250 बघ.
शी यार, माझी खारी लय नरम झाली आता. टाकू काय शेरूला? ही खाता येत नाही एवढं नरम. खा मग, खारीच नको. अण्णा आमचे मामाच्या गावाला त्यांच्या गेले होते ना, तेव्हापासून संध्याकाळचा चहा निवळ बंद झाला होता. चौधरी साहेबांसाठी आपलं काहीतरी ठेवायची मी खायासाठी. सकाळची एखादी चपाती जरी असली तरी चालायची त्यांना, आल्या आल्या नाश्ता. पण जो अण्णा आलेत ना तेव्हापासून रोज संध्याकाळी चहा होतो, कारण अण्णा सकाळी जेवलेले असतात, मग त्यांना भूक लागते. स्वयंपाक उशिरा असतो ना माझा.
उद्या पेंडीत पोतं आणावं लागेल.
तर असं असतं मंडळी. आता इथून पुढं दिवाबत्ती करायची, परत भाजी शिजायला घालायची, नंतर धार काढायला जायचं. असं उलटी सुलटी उलटी सुलटी कामं असतात. पण आता पाऊस फटकलाय म्हणून म्हणलं पटकन धारा काढून घेऊयात. एकदा धारा झाल्या की मग घरातल्या कामांना मोकळी झाली मी. म्हणून भाजी शिजत घालायची मी रद्द केली आणि म्हटलं आधी धार काढून घेते आता. मग धार काढून चौधरी साहेब गुरं बांधतील, वैरण करतील संध्याकाळची त्यांना, आणि मी माझं आपल्या घरातल्या कामाला व्यस्त राहील. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. आणि त्यातमध्ये काय होते माहिती का, हेच रुटीन नसतं रोज, हीच कामं नसतात, पण असतात अशीच आसपास ह्याच्या बदलून आदलून काही कामं असतात, काही आधी होतात काही नंतर होतात. आणि त्यातमध्ये हे असं उन्हाळा पावसाळा उन्हाळा पावसाळा जी ऋतूचा मूड चेंज झालेला आहे ना, त्याच्याने आणि आमचं जमलिंग होते कामांचं. तर असो, कसा वाटला व्हिडिओ आजचा कमेंट करायला नाही बरं का विसरायचं. चला तर मंडळी, चहा पाणी वगैरे झालेले, चौधरी साहेब गेले धार काढायला. अंधारात दिसत नाही, अंधार झालाय ना. आणि आता मी सुद्धा जाते धार काढायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.